नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
नमस्कार, मी राजेश चौधरी. मित्रांनो, आपण पाहत आहे Khandesh Darpan चोवीस बाय सात. मित्रांनो, आज सणासुदीचे, या महिन्यामध्ये सणासुदीचे दिवस चालू आहेत. आज हरतालिका, त्याच्यामुळे सावदा हे शहर खूप गजबजलेलं दिसत आहे. उद्या गणेश चतुर्थी असल्या कारणामुळे बाजारपेठ खूप मोठ्या प्रमाणात सजलेली आहे. आपण बघू शकता, आमचे प्रतिनिधी प्रदीप कुलकर्णी आपल्याला दाखवू शकतात की मार्केटमध्ये विविध प्रकारच्या मूर्त्या, गणपतीच्या मूर्त्या, तसेच साहित्य, लोबान किंवा इतर डेकोरेशनचे साहित्य इथे मार्केटमध्ये आलेलं आहे. याप्रमाणे आपण बघू शकता, सणासुदीचे दिवस असल्या कारणामुळे सावदा शहरामध्ये गजबज आपल्याला दिसत आहे. गणेश भक्त त्यांची गणेशाची मूर्ती नंतर पूजा घेऊन जाण्यास मग्न आहे. जो तो ज्याच्या ज्या पद्धतीने खरेदी करत आहे. अशा रीतीने आपण बघू शकता, सावद्यामध्ये आपण फिरत आहे. खूप गजबजलेली दिसते आहे. छोट्या मोठ्या सुबक अशा मूर्त्या, गणेशजीच्या मूर्त्या आपल्याला पाहण्यास मिळत आहे. छोटे छोटे व्हिडिओ तीन काढे टाकले.
बाजार हा खूप चांगला चालू आहे, तरी सर्वांनी सहकार्य करा.
मित्रांनो, आपल्यासोबत सावदा नगरीतील एक गणपती व्यावसायिक गेल्या चार पाच वर्षापासून श्री गणेशाच्या मूर्ती विक्रीचं काम ते करत असतात, अमोल कासार म्हणून. त्यांच्याशी आपण आज बातचीत करून घेऊया. नमस्कार अमोलजी,
सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही गेल्या चार ते पाच वर्षापासून गणपती मूर्ती विक्रीचे काम करत आहोत आणि ह्या ज्या मूर्ती तुम्ही बघितल्या त्या अमरावतीच्या जिराफे आणि श्याम आर्ट्स इथल्या आहे. आम्हाला प्रतिसाद चांगला मिळाला दरवर्षी, आजही प्रतिसाद मिळतो आहे. चांगली मूर्ती विकली जाते.
किती वर्षापासून आपण करत आहे हा व्यवसाय?
आम्ही पाच ते सहा वर्षापासून हा व्यवसाय करतो आहे.
काय अनुभव येतोय तुम्हाला दरवर्षाप्रमाणे? या वर्षी काय अनुभव आला?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी अनुभव आला की जे लोकांना क्वालिटी पाहिजे आहे, कॉम्पर क्वालिटी नो कॉम्प्रोमाइज, ते ते आमच्याकडे येऊन बरोबर मूर्ती घेऊन जात आहे सगळं.
बर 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 ठीक आहे, ठीक आहे. अजून काय बोलू शकता तुम्ही?
आणि गणेश उत्सव साजरा करा आनंदाने, आपल्या घरी बाप्पाला न्या, त्याची मनोभावे सेवा करा अकरा दिवस, एवढंच सांगू शकतो. आणि जे क्वाल मूर्ती घेताना पहिले क्वालिटी पहा आणि तेव्हाच मूर्ती पसंत करा.
बरं, आताचे जे गणेशोत्सव आहे साजरे, गणेश सार्वजनिक गणेशोत्सव साजरे होत आहे, त्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता?
त्याबद्दल सार्वजनिक गणेश उत्सवाबद्दल माझी प्रतिक्रिया अशी आहे की ते आता कॉम्पिटिशन करायला लागले आहे मंडळ, माझा बँड मोठा, तुझा बँड मोठा, माझा गणपती मोठा, तुझा गणपती मोठा, असं व्हायला नको.
बर
टिळकांनी सुरुवात ही याच्यासाठी केली होती की इंग्रजांच्या विरुद्ध आपण संघर्ष करू शकतो.
बर अच्छा, बर बर
तर आताच्या मुलांनी त्याला वेगवेगळं रूप दिलं आहे.
वेगळं वेगळं रूप दिलं, म्हणजे समाज एकत्र यावं हे कुठेतरी टिळकांना वाटत होतं आणि ते आज दिसत नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे.
आज मी ते सांगितलं तुम्हाला आता मगा मगाशी, आज कॉम्पिटिशन करून टाकलं आहे त्याच्यामध्ये.
बरं बरं बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. चला ठीक आहे, thank you आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Ganpati Bappa Morya.
ही बातमी आपण पाहत आहात प्रतीक प्रोव्हिजन आणि होलसेल किराणा, संभाजी चौक, सावदा यांचे सौजन्याने. आमच्याकडे नावाजलेल्या कंपनीचा सर्व प्रकारचा किराणा तथा ड्रायफ्रूट योग्य दरात मिळतील. संपर्क प्रतीक प्रोव्हिजन आणि होलसेल किराणा, संभाजी चौक, सावदा. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.